तर भरपूर जणांना प्रश्न विचारले का भाऊ तुम्हाला आज आम्ही टाकला ना फोटो, का भाऊ तुम्हाला एवढे सुंदर सुशील बायको कशी भेटली?
सुंदर सुशील भानगोडी बायको भेटली.
तर तुम्हाला सांगतो, एवढे सुंदर सुशील आणि भांडखोर बायको भेटाले नशीब पाहिजे, नशीब. एवढे सुंदर सुशील बायको, भांडखोर बायको भेटाले नशीब पाहिजे, पण नशीब. तर भेटली कशी? दर सोमवारी म्हटलं चण्याच्या झाडाला मी पाणी टाकायला जात होतो डब्बा घेऊन, 1 लिटरचा डब्बा पाण्याचा स्टीलचा, आणि चण्याच्या झाडाला पाणी टाकलं का तिथंच आराम करत होतो. असं करता करता हिची माली भेट चण्याच्या झाडाखाली झाली. तिथंच आम्ही भेटलो चण्याच्या झाडाखाली, तिथं सावलीत बसत होतो मी. असं करता करता म्हणून किती कष्ट भेटले, म्हणजे असं नशीब लागते. म्हणून म्हणतो तुम्ही बी चण्याच्या झाडाला पाणी टाकत जा, चण्याच्या झाडाखाली बसायचं आवर्जून. मी सांगतो ते युक्ती ऐका. 11 सोमवार करायचे, चण्याचं झाड पाहायचं, चण्याच्या झाडाखाली रोज पाणी टाकायचं. मी 11 सोमवार टाकले, तुम्ही 12 सोमवार पाणी टाका, आणि त्याच्या खालीच तुम्हाला मग तुमची गर्लफ्रेंड भेटून जाईल. हे मला तुम्हाला आशीर्वाद आहे असा. चला, आज आमचा वाढदिवस होता. तर माझ्या मुलीनं त्याने गिफ्ट आणलाय, तर आण बरं.
दीदी.
तर पहिले आम्ही म्हणजे बाबू झोपला, बाबूला उठू नको, झोका देतो. तर आम्ही पहिले दोघीले केक चारतो. बरं, दोघांपैकी सुंदर कोण दिसून आला?
तुम्ही
नाही, हे दिसून आले सुंदर. लेडीज फर्स्ट, लेडीज फर्स्ट आहे.
का?
नमस्कार, Haresh Vijekar ह्या पेजमध्ये तुमचं स्वागत आहे. मीडियममध्ये घेतलं, मीडियममध्ये. तर मी चांगला दिसतो, चित्र बरोबर दिसते तुम्हाला, बरोबर दिसते, हे बरोबर दिसून राहिले. तर आज आहे आमचा लग्नाचा 14वा वाढदिवस. This is my wife, my husband, काही विषयच नाही. तर आज वाढदिवस आहे, तर आम्ही आता टाळ्या वाजवायला कोणीच नाही, तर आम्हीच वाजवतो टाळ्या एकामेकाचे. ठीक आहे.
मी घरीच केक बनवला.
हो,
ह्याला एक खडूस माणूस आहे, कंजूस माणूस आहे. केकचं नावही नाही घेतलं. मी आपला धरला आपल्या बिस्किटचा केक, मस्त ओरिओ बिस्किट घेतले, मस्त एक नंबर केक बनवला. एवढा छोटासाच झाला, लहानसा डबा.
पण तरी केक मस्त झाला. बरं झालं, तेवढा केक तर बनवता येते दिले ना, म्हणजे तेवढा खर्च वाचला माणसाचा केकचा. आज तो केक 200 रुपयाचा आहे, तर बनवता येते. तर हिला माझ्याकडून म्हणजे शाबासकी देतो.
200 रुपयाचा आहे का केक? किती महाग आहे,
उद्या 100 रुपये देईन हिच्या, 101 रुपये देईन हिच्या जवळ चॉकलेट आणण्यासाठी.
400 रुपयाचा केक आहे.
तर केक मस्त बनवला, छान बनवला.
मला खूप
मला घ्या फुका मला.
घे. Happy birthday to you.
Happy birthday to you.
दोघे हात लावा ना.
कसं एकूण पहिले
हात तर लावा.
Happy birthday to you,
Day to you, happy birthday, लग्नाचा वाढदिवस.
happy birthday, लग्नाचा वाढदिवस टू you. तुम्हाला बी तुमच्या बायकोच्या लग्नाच्या हार्द नाही, तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या
कसं आम्हाला माहीत नसते ना तुमचा वाढदिवस कधी येतात, आता आम्ही सांगितलं.
पंचिंग आला. आहा, काय बढिया फुगला, एवढा फुगला मस्त मस्तच पंचिंग झाला.
तर केक पहा तुम्ही, आता केक मस्त बनवला. तर तुमच्यासारखे म्हणजे दिवस येत जात राहील, पण तुमच्यासारखे लोक भेटणं कठीण आहे. तुम्ही जे आम्हाला सपोर्ट करता, आमचे व्हिडिओ शेअर करता, तुमच्यासारखे लोक भेटणं कठीण आहे. तर पहिले मी खाऊ काय?
पहिले केक खाऊन घ्या घ्या.
हां, पहिले म्हणजे आधी मला अधिकार आहे.
काजू खाली पडला.
<laughs>
काजूचं काही नशीब नाही आहे.
पप्पा मागं सरका थोडे, दोघे जण मागं सरका, फुगा फोडते.
अरे फुगा फुगे.
अरे देवा,
<laughs> ते फोड ग.
असं टेस्टी झाला.
तर भरपूर जणांना प्रश्न विचारले का भाऊ तुम्हाला आज आम्ही टाकला ना फोटो, का भाऊ तुम्हाला एवढे सुंदर सुशील बायको कशी भेटली?
सुंदर सुशील भानगोडी बायको भेटली.
तर तुम्हाला सांगतो, एवढे सुंदर सुशील आणि भांडखोर बायको भेटाले नशीब पाहिजे, नशीब. एवढे सुंदर सुशील बायको, भांडखोर बायको भेटाले नशीब पाहिजे, पण नशीब. दर सोमवारी म्हटलं चण्याच्या झाडाला मी पाणी टाकायला जात होतो डब्बा घेऊन, 1 लिटरचा डब्बा पाण्याचा स्टीलचा, आणि चण्याच्या झाडाला पाणी टाकलं का तिथंच आराम करत होतो. असं करता करता हिची माली भेट चण्याच्या झाडाखाली झाली, तिथंच आम्ही भेटलो चण्याच्या झाडाखाली, तिथं सावलीत बसत होतो मी. असं करता करता म्हणून किती कष्ट भेटले, म्हणजे असं नशीब लागते. म्हणून म्हणतो तुम्ही बी चण्याच्या झाडाला पाणी टाकत जा, चण्याच्या झाडाखाली बसायचं आवर्जून. मी सांगतो ते युक्ती ऐका, 11 सोमवार करायचे, चण्याचं झाड पाहायचं, चण्याच्या झाडाखाली रोज पाणी टाकायचं. मी 11 सोमवार टाकले, तुम्ही 12 सोमवार पाणी टाका, आणि त्याच्या खालीच तुम्हाला मग तुमची गर्लफ्रेंड भेटून जाईल. हे मला तुम्हाला आशीर्वाद आहे असा. चला, आज आमचा वाढदिवस होता. तर माझ्या मुलीनं का त्याने गिफ्ट आणलाय, तर आण बरं.
दीदी
तर पहिले आम्ही ते म्हणजे बाबू झोपला, बाबूला उठू नको, झोका देतो. तर आम्ही पहिले दोघीले केक चारतो. बरं, दोघांपैकी सुंदर कोण दिसून राहिला?
तुम्ही.
नाही, हेच दिसून राहिले सुंदर. लेडीज फर्स्ट, लेडीज फर्स्ट आहे.
आण ग दीदी, दाखव.
तर हिनं आमच्यासाठी गिफ्ट आणला आहे.
पहिले बरोबर दाखव.
तर गिफ्ट कोणतं आहे दाखव. गिफ्ट उलट का सरळ आहे हा?
अगं अगं, दे ना ग, ये ना.
हा, ओके. हे बघ, हिनं गिफ्ट आणलाय. मोठा कॅमेरामॅन, तिकडे लहान कॅमेरामॅन उभा आहे, मोठी मुलगी आहे ही. तर चला गिफ्ट खोलून दाखवतो.
खोलून दाखवतात आहे. थांबा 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 थांबा, काहीतरी व्यवस्थित.